बटाटे वडे बनवणार आहे आणि त्यासोबतच खाण्यासाठी लसणाची चटणी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाच ते सहा बटाटे उकडून घेतलेले आहे. उकडून याची साल काढून टाकलेली आहे. तर इथे अशा प्रकारे हे बटाटे हाताने मॅश करून घेऊयात. हवं असेल तर हे बटाटे ग्रेट केलं तरीही चालेल. सर्व बटाटे मॅश करून झालेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि फोडणीसाठी लागणारं वाटण बनवून घेऊया. तर इथे हे मिक्सरचा जार घेतले आहे. यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, आलं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे घालूयात आणि अशा प्रकारे आपण एकदम पेस्ट बनवून घेऊयात. तर इथे हे वाटण बनवून झालेलं आहे. तर आता आपण भाजीला फोडणी करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे घालूयात. जिरे हे चांगले परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण जे आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्याचं पेस्ट बनवलेलं आहे ते घालूयात. पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत आणि दोन ते तीन मिनिटे आपण हे चांगलं असं परतून घेऊयात. हे पेस्ट दोन ते तीन मिनिटे परतून झालं की यामध्ये आपण आता हळद घालूयात आणि मॅश केलेले बटाटे आणि व्यवस्थितरित्या आपण हे यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये साखर घालूयात. अगदी थोडंसं म्हणजे चिमूटभर यामध्ये साखर घालायचं आहे. लिंबाचा रस एक चमचा आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. तर इथे हे बटाटवड्यासाठी बटाट्याची भाजी तयार आहे. आपण हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. हे थंड होत आहे तोपर्यंत आपण बटाटवड्यासाठी लागणारं बॅटर बनवून घेऊयात. बॅटर बनवण्यासाठी इथे मी एक बोल घेतले आहे. यामध्ये एक कप बेसन घालूयात आणि दोन चमचे यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ, हळद. आता हे व्यवस्थितरित्या आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. इथे हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालून याचं आपण बॅटर बनवून घेऊयात. एक कप बेसन घेतले होते तर यामध्ये अर्धा कप पाणी घालून याचं मी बॅटर बनवून घेतलेले आहे. भजीसाठी आपण जसं बॅटर बनवतो त्यापेक्षाही थोडंसं पातळ आपल्याला हे बटाटवड्यासाठी बॅटर बनवून घ्यायचं आहे.
तर इथे हे भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता हे याचे आपण छोटे छोटे वडे बनवून घेऊयात. तर दोन दोन चमचे आपल्याला हे बटाट्याची भाजी घ्यायची आहे आणि याला अशा प्रकारे गोल आकार देऊन याचे वडे बनवून घेऊयात. तर इथे मी छोट्या साईजचे वडे बनवलेले आहेत म्हणून याचे सोळा वडे बनलेले आहेत. इथे हे सर्व बटाट्याच्या भाजीचे वडे बनवून झालेले आहेत. तर आता आपण हे बेसनचं बॅटर घेऊयात आणि यामध्ये हे वडा सोडूयात आणि याला व्यवस्थितरित्या कोटिंग करून आपण हे कडकडीत गरम तेलामध्ये हे वडे एक एक करून तेल गरम तेलामध्ये सोडून घेऊयात. गॅसला मीडियम फ्लेमवरती ठेवूयात आणि या वड्यांना गोल्डन कलर येईपर्यंत छान असं तळून घेऊयात. तर इथे हे वड्यांना गोल्डन कलर आलेला आहे, म्हणजे हे वडे छान असं तळलं गेलेलं आहे. तर आता आपण हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर इथे हे बटाटे वडे बनवून झालेले आहेत. तर यासोबत खाण्यासाठी लसणाची चटणी बनवूयात. उरलेल्या बॅटरपासूनच बटाटे वडे बनवून जे उरलेलं बॅटर आहे त्यापासूनच आपण हे चटणी बनवणार आहोत. चला तर मग बघूयात कसं बनवायचं. तर इथे हे उरलेलं बॅटर घेतले आहे, चमच्याने आपण हे गरम तेलामध्ये हे बॅटर अशा प्रकारे सोडून घेऊयात आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे चांगलं असं तळून घ्यायचं आहे. तर इथे हे चांगलं असं तळून झालेलं आहे. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याला पूर्णपणे थंड होऊ देऊयात आणि मगच आपण याची चटणी बनवणार आहोत. आता चटणी बनवून घेऊयात. तर इथे मी जार घेतले आहे, यामध्ये आपण जे बॅटर तळलेला चुरा आहे बॅटरचा तो यामध्ये घालूयात आणि आता यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घालूयात, पाच ते सहा लसूण पाकळ्या, तर सालीसकटच इथे मी हे लसूण पाकळ्या टाकली आहे आणि चवीनुसार मीठ घालूयात आणि मिक्सरवरती याचं बारीक असं पावडर बनवून घेऊयात. तर इथे अशा प्रकारे गाड्यांवर वडापावसोबत मिळणारी जी चटणी असते त्याच प्रकारची इथे हे चटणी बनवलेली आहे. तर अशा प्रकारे इथे हे बटाटवडे आणि त्यासोबतच खाण्यासाठी लसणाची चटणी तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.